मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण 5 कंपन्यांची चर्चा करणार आहोत ज्या की आपल्याला गुंतवणुकीची संधी देत आहेत. पोर्टफोलिओमध्ये ह्या 5 कंपन्या ठेवल्या तर भविष्यामध्ये आपल्याला चांगले रिटर्न मिळू शकतात. पण त्याच्या आधी आज मार्केट काय होतं ते आपण बघूया. 56 अंकाची घसरण आहे BSE सेन्सेक्समध्ये, 20 अंकाची घसरण आहे निफ्टी 50मध्ये, 93 अंकांनी वाढलेला आहे निफ्टी बँक आणि 156 अंकांनी वाढलेला आहे निफ्टी मिड कॅप 100. सुरुवातीच्या घसरणीनंतर म्हणजे बाजार सुरुवातीला घसरला होता, त्याच्यानंतर बाजार तळातून सावरला आणि बंद झाला. सेन्सेक्स निफ्टी फ्लॅट बंद झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. भारतीय शेअर बाजार आज 12 ऑगस्ट रोजी थोड्या घसरणीसह बंद झाले. हिंडनबर्ग संशोधनाच्या नवीन दाव्यामुळे काही काळ बाजार घसरला होता. हिंडनबर्गचं एक बातमी आली होती, त्याच्यामुळे बाजार पडेल असं वाटलं होतं, पण आज बाजार पडला नाही, जवळपास फ्लॅट बंद झालेला आहे. परंतु नंतर जवळजवळ सर्व नुकसान भरून काढले. सेन्सेक्स 57 अंकाच्या घसरणीसह बंद झालेला आहे. बाजाराच्या कमकुवत सुरुवातीमध्ये बहुतेक क्षेत्रीय निर्देशांक कमजोरीसह लाल चिन्हावर व्यवहार करताना दिसले. हिंडनबर्ग अहवालाचा परिणाम अदानी समूहाच्या समभागावर दिसून आला. Adani enterprises, Adani green, Adani ports, Adani energy solutions, Adani power आणि अदानी विल्मर तसेच त्याच्याबरोबर ACC आणि अंबुजा सिमेंटच्या समभागामध्येही घसरण दिसून आली. आज रेल्वेचे स्टॉक तुम्ही बघू शकता चांगले वाढलेत. RVNL 11%, IRFC 2.64%, RailTel 2.90% आणि टिटागड रेल 7.30% आणि टेक्स रेल 4.48% वाढलेली आपण बघू शकतो. त्याचबरोबर हरिओम पाईप आज 14.88 जवळपास 15% वाढला. आपण वारंवार अशा कंपन्यांची चर्चा करत असतो, हरिओम पाईपची आपण चर्चा करत राहतो. तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करून जर थांबलं तर अशा कंपन्या निश्चित पैसा बनवत असतात. बेस्ट ॲग्रो ही काल आपण पाहिली होती, आज 4% वाढलेली आहे. त्याच्यानंतर आवास फायनान्स ही कंपनी आपण वारंवार चर्चा करत असतो, आज 4.85% वाढलेली आहे. खाली पडते म्हणून घाबरून जायची गरज नाही, तर होल्ड करायचं. जर आपल्याला पैसे असतील तर आपण इथं गुंतवणूक केली पाहिजे, जर पैसे नसतील तर आपण होल्ड केलं पाहिजे आणि तिथून पुन्हा खाली पडली तर आपण दुसरी गुंतवणूक केली पाहिजे. अशी जर आपण गुंतवणूक वाढत गेलो तर आपला पैसा नंतर चांगला बनलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर नियोजन केमिकल ही कंपनी आपण वारंवार चर्चा करत असतो, 3.58% वाढलेली आहे. KPI green हिच्यामध्ये संधी होत्या, 3.8% वाढलेली आहे. ही कंपनी आपण पाहिली होती, IT क्षेत्रातली ही छोटी कंपनी आहे, ही 18.34% वाढलेली आपण बघू शकतो. ही कंपनी जवळपास 28-30 रुपयाच्या आसपास आपण ह्या कंपनीची चर्चा केली होती. आज 44.70 रुपयापर्यंत ही कंपनी आलेली आहे.
आज ज्या कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे सिरका पेंट. हिचे रिझल्ट थोडेसे खराब झालेले आहेत, म्हणून आपल्याला ही गुंतवणुकीची डबल संधी जे देत आहे. ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर पैसा बनू शकतो. 333वर ही ट्रेड करत आहे. 3% आज ही मायनस झालेली बघू शकता. पेंट क्षेत्रातली ही एक छोटी कंपनी, फक्त 1800 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 37.5चा आहे. ROC 24, ROE 17.9, face value 10ची आहे. 2.96ची प्रॉफिट ग्रोथ आणि 67.6ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. EPS ह्या कंपनीचे वाढलेले आहेत आणि मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. मिडियन पी जो आहे तो 41.2चा असलेला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे जर सेल्स पाहिले आपण तर इथं बघू शकता 22 करोडचे सेल्स आहेत 2011ला, ते आता 317 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट जे 1 करोडचं होतं ते 49 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची इथं आपण डबल डिजिट आणि चांगली असलेली पाहू शकतो. आणि गुंतवणूकदाराला 5 वर्षात 29% आणि 3 वर्षात 26%चा CAGR बनवून दिला आहे. तरीही चालू वर्षामध्ये -11%चा CAGR आहे. इथं जर -11% नसता तर वरच्या CAGRमध्ये अजून बदल झालेला आपल्याला पाहायला मिळाला असता. रिझर्व जर बघितलं तर 254 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर मागच्या 3 वर्षापासून कंपनीनं कर्ज हे झिरो केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. हिचे रिझल्ट इथं बघू शकता तुम्ही. सेल्समध्ये फक्त 8 टक्क्याची वाढ आहे. मागच्या वर्षी 73 करोडचे होते, आता 78 करोडचे, 8 टक्क्याची वाढ आहे. आणि प्रॉफिटमध्ये 21 टक्क्याची घसरण बघू शकता. मागच्या वर्षी 12.9 टक्के 9 करोड होतं, तर ते आता 10.2 करोड झालेलं आहे. तर ही घसरण असल्यामुळं ही कंपनी आज आपल्याला संधी देत आहे. 73 करोडचे सेल्स 78 करोडपर्यंत आलेत. सेल्स तर वाढलेत 8 टक्क्यानं, परंतु प्रॉफिट हे घसरलेलं आहे. तर त्यामुळं आपल्याला ही गुंतवणुकीची संधी मिळत आहे. अशाच वेळेस आपण गुंतवणूक ही केली पाहिजे, तर भविष्यामध्ये चांगला पैसा बनू शकतो. चार्ट जर बघितला तर सपोर्ट आहे 290च्या आसपास, 280-90च्या आसपास इथं बघू शकता. हा रेझिस्टन्स होता, तो सपोर्टचा काम करेल. 331वर कंपनी ट्रेड करत आहे. 280-90च्या आसपास सपोर्ट आहे. 300च्या खाली आली तर गुंतवणुकीची, इथं 300च्या खाली जर मिळत असेल ह्या रेंजमध्ये कंपनी, तर गुंतवणुकीची चांगली संधी राहील. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. पुढची कंपनी ॲस्ट्रल. ॲस्ट्रल एक चांगली कंपनी आहे, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी कंपनी आहे आणि ही कंपनी 1939वर ट्रेड करत आहे. 4.54% आजही मायनस झालेली आहे. 52,000 करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो आणि पी जर पाहिला तर 95चा आहे. ROC 23.2, ROE 18, face value 1ची आहे. प्रॉफिट ग्रोथ 13.8ची आहे. प्रमोटर होल्डिंग 54ची आहे. EPS तुम्ही बघू शकता. कंपनीचे EPS तर वाढलेले आहेत. इथं कमी झाले होते, पुन्हा वाढायला लागलेले आहेत. आता 2 क्वार्टर हे कमी आलेले आपण बघू शकतो. मिडियन पी जो आहे 92.5चा आहे. कंपनी त्याच्या जवळच ट्रेड करत आहे. इथं बघू शकता तुम्ही, 100च्या खाली 95च्या जवळपास कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी जर जो आहे तो 92चा आहे.
इथं जर पाहिलं तर कंपनी ऑलमोस्ट डेप्ट फ्री म्हणजे जवळपास कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. सेल्स जर बघितले तर मार्च 2013पासूनचे सेल्स आहेत, 802 करोडचे सेल्स आहेत, ते आता 5742 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 61 करोडचं आहे, ते 546 करोडपर्यंत आलेलं आहे. Sales growth, profit growth double digit आहे आणि ही कंपनी गुंतवणूकदाराला विना टेन्शन 30च्या आसपास CAGR बनवून देऊ शकते. 26चा बनवून दिला तर 10 पट पैसे होतात, 10 पटपेक्षा ही पैसे जास्त बनवू शकते, कारण हिची प्रॉफिट ग्रोथ तशी आहे. इथं जर पाहिलं आपण तर 10 वर्षाचा 29%, 5 वर्षाचा 30% आणि 3 वर्षाचा 10 आणि चालू वर्षामध्ये 3% CAGR आहे. तर हे 3 वर्षापासून 10 आणि 3 मिळालेलं आहे, त्यामुळे वरचे CAGR सुद्धा आपल्याला कमी झालेलं पाहायला मिळत आहेत. तर ही कंपनी चांगली आहे, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी आहे. हिचं रिझर्व जर पाहिलं तर 3161 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर 119 करोडचं कर्ज आहे. डिस्काउंट जर पाहिलं तर वरून आता ही कंपनी 20%च्या डिस्काउंटवर आलेली आहे, म्हणजे ज्यांच्याकडे नसेल त्यांनी इथं पहिला हप्ता लावायला हरकत नाही. 1940वर कंपनी ट्रेड करत आहे आणि चार्ट जर बघितला तर आपल्याला पहिला सपोर्ट इथं आपल्याला 1900च्या आसपास दिसत आहे. तर 1900च्या खाली जर आली कंपनी, पुन्हा 1700 1800च्या आसपास आली तर यामध्ये गुंतवणुकीची एक चांगली संधी होऊ शकते. ह्या कंपनीचा तुम्ही विचार करू शकता. ही चांगला पैसा भविष्यामध्ये बनवून देऊ शकते, कारण हिचा पोर्टफोलिओ जो आहे या कंपनीचा पेंट क्षेत्रामध्ये काम करते, ॲडेसिव्ह क्षेत्रामध्ये हिचं काम आहे, हिचं पाईप क्षेत्रामध्ये सुद्धा काम आहे, असं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये हिचा पोर्टफोलिओ विभागलेला आहे. त्यामुळे हे कंपनी भविष्यामध्ये चांगलं काम करू शकते. पुढची कंपनी आहे केसॉल. IT क्षेत्रातली एक चांगली कंपनी. 1036वर ही कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकतो. आज 1.63% ही मायणी झालेली आहे. मार्केट कॅप फक्त 1200 करोडचं असलेलं पाहायला मिळतंय. पी पाहिला तर 34.5चा, ROC 197 आणि ROE 147 आहेत. दोन्हीही खूपच चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10ची आहे. प्रॉफिट ग्रोथ 32.8 आणि प्रमोटर होल्डिंग जवळपास 59%ची असलेली बघू शकता. ही कंपनी IT क्षेत्रामध्ये चांगलं काम करू शकते. जसंच अमेरिकेचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील तर ह्या कंपनीला आपल्याला चांगला पैसा बनवून दिलेला पोर्टफोलिओमध्ये जर असेल तर पाहायला मिळेल. हिचे EPS चांगले वाढलेत. मीडियन पी 41.3 आहे. कंपनी मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे या कंपनीमध्ये गुंतवणुकीची आपल्याला संधी मिळत आहे. कंपनीची हजाराच्या आसपास मिळत आहे आणि ही कंपनी जवळपास आपल्याला कर्जमुक्त असलेली बघू शकता. हिचे सेल्स जर बघितले तर मार्च 2016पासूनचे सेल्स आहेत, जे की 2 करोड होते, ते आता 116 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 2020ला 1 करोडचं नेट प्रॉफिट आता 36 करोडपर्यंत आलेलं आहे.
हिचं सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर डबल डिजिट आहे, चांगली आहे. तर प्रॉफिट हे 5 वर्षात ट्रिपल डिजिट आहे. त्यामुळे इथं पैसा कंपनी चांगला बनवून देईल. 3 वर्षात 47%चा CAGR आहे, चालू वर्षामध्ये -9%चा असून सुद्धा. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता, चांगली कंपनी आहे. रिझर्व जर पाहिलं तर 12 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 0 करोडचं कर्ज आहे. कंपनीनं एकदाही कर्ज घेतलेलं नाही, एक रुपयाही नाही. चांगली गोष्ट ह्या कंपनीची ही आहे आणि जवळपास 25%चं डिस्काउंट आपल्याला ही कंपनी वरून देत आहे. तर ही पण एक चांगली गोष्ट आहे. अशा कंपन्या आपण पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या तर भविष्यामध्ये चांगला पैसा बनू शकतो. हजाराचा सपोर्ट आपण इथं पाहू शकतो, 1033वर कंपनी ट्रेड करत आहे. तर ही कंपनी शॉर्ट टर्ममध्ये जरी कोणाला घ्यायची असेल तर हजाराच्या आसपास घेऊन पर 1400च्या आसपास ते विकू शकतात, पण लॉंग टर्मसाठी सुद्धा ही कंपनी चांगली आहे, याचा विचार तुम्ही करू शकता. पुढची कंपनी होम फर्स्ट फायनान्स 1018वर ट्रेड करत आहे. आज -2.47% झालेली बघू शकता. मार्केट कॅप फक्त 9,000 करोडचा आहे. पी जर पाहिला तर 27.8चा आहे. ROC 11.2, ROE 15.5, face value 2ची आहे. 31.8ची प्रॉफिट ग्रोथ, 23.4ची प्रमोटर होल्डिंग बघू शकता. ह्या कंपनीवर कर्ज जास्त असलेलं आहे. इथं जर पाहिलं तर आपण EPS कंपनीचे चांगले वाढत आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. 32.9चा जो मिडियन पी आहे त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे, भविष्यामध्ये चांगला पैसा बनू शकतो. ह्या कंपनीचे जर रेव्हेन्यू जर पाहिले तर आपण 6 करोडचे रेव्हेन्यू आहे आणि 1219 करोडपर्यंत आलेले आहेत. फायनान्स क्षेत्रातली कंपनी आहे. 3 करोडचं प्रॉफिट जे आहे ते 324 करोडपर्यंत आलेलं आपण इथं बघू शकतो. इथं जर पाहिलं सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम चांगली आणि डबल डिजिट आहे. अशा कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवायला पाहिजे. ज्या कंपन्यामध्ये प्रॉफिट चांगले आहेत, सेल्स चांगले आहेत, या कंपन्या भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकतात. इथं आपल्याला ह्या CAGR एकदम जबरदस्त देतील. 3 वर्षाचा 20 आणि चालू वर्षाचा 20%चा CAGR आतापर्यंत ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर 2100 करोडचं रिझर्व्ह आहे, 2100 करोड. आणि कर्ज जर पाहिलं तर 7000 करोडचं कर्ज आहे. फायनान्स क्षेत्रातली कंपनी असल्यामुळे आपण इग्नोर करू शकतो. इथं जर पाहिलं तर 10%चं सध्या डिस्काउंट आहे. अजून जर खाली आली तर आपल्याला गुंतवणुकीची संधी होऊ शकते. ह्या कंपनीला तुम्ही वॉच लिस्टमध्ये ठेवू शकता. आणि इथं जर पाहिलं तर पहिला सपोर्ट आहे 1000चा. इथं 1015वर कंपनी ट्रेड करत आहे. त्याच्या जर खाली आली तर त्याच्यानंतरचा सपोर्ट जवळपास 920च्या आसपास असतो. तर 1000 आणि 920च्या जर कंपनीमध्ये मिळत असेल तर इथं गुंतवणूक करायला हरकत नाही, कंपनी चांगली आहे. पुढची कंपनी आहे VBL. ही पण गुंतवणुकीची संधी देत नाही, पोर्टफोलिओमध्ये ठेवायला पाहिजे अशी कंपनी आहे आणि बऱ्याच लोकांना हिनं चांगला पैसा बनवून दिलेला आहे. 1474वर ट्रेड करत आहे. 2.28% आजही मायनस झालेली बघू शकता.
1,91,000 करोडचं मार्केट कॅप आहे आणि 79चा पी, ROC 28.8, ROE 35, face value 5ची आहे, 29ची प्रॉफिट ग्रोथ आणि 62.7ची प्रमोटर होल्डिंग असलेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे EPS चांगले वाढलेले आहेत. अशा प्रॉफिट असलेल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली पाहिजे आणि मिडियन पी जो आहे त्याच्यात थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकतो. ह्या क्वार्टरचे EPS इतर क्वार्टरपेक्षा जर पाहिलं तर जरा जास्तच वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. इथं जर पाहिलं तर सेल्स हे 2012पासूनचे आपल्याला पाहायला मिळतात. 1800 करोडचे सेल्स आहेत, ते आता 18,000 करोडपर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट 25 करोडचं आहे, ते 2468 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम चांगली आहे. अशा कंपन्या पैसा पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या तर पैसा निश्चित बनतो आणि विना टेन्शन बनत असतो. 5 वर्षाचा 60चा CAGR आहे, 3 वर्षाचा 79 आणि चालू वर्षामध्ये 73चा CAGR आहे. तर ही कंपनी चांगला पैसा बनवते, संधी आहे, वरून डिस्काउंट आहे, तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणुकीची संधी आपण पाहू शकतो. रिझर्व्ह जर बघितलं तर 7,928 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 6,700 करोडचं कर्ज आपण बघू शकतो. डिस्काउंट जर पाहिलं तर वरून आपल्याला जवळपास 12.5%चं डिस्काउंट ही कंपनी देत आहे. म्हणजे आता गुंतवणूक चालू करायला हरकत नाही, कारण ही 15 ते 20 टक्क्याच्या आतच पडल्यानंतर वर निघून जाते, तर हिच्यामध्ये संधी जरा भेटत नाही. तर ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. चार्ट जर बघितला तर कंपनी जवळपास सपोर्टवर असलेली पाहायला मिळते. वारंवार इथूनच कंपनी वर गेलेली आहे, जास्त ही कंपनी पडत नाही. इथं आली, पुन्हा वर गेली, पुन्हा इथं आली, आता इथून कदाचित पुन्हा वर जाऊ शकते. तर ज्यांच्या पोर्टफोलिओमध्ये ही कंपनी नसेल तर त्यांनी ह्यामध्ये गुंतवणूक करायला हरकत नाही, असली तर क्वांटिटी अजून वाढवायला हरकत नाही. तर मित्रांनो, ह्या होत्या 5 कंपन्या. ह्या कंपन्या तुम्हाला कशा वाटतात या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.